शिवाजी दीनानाथ गावंडे, राहणार गोंगवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
आकाश सोनापूर माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या इथे बोरचा पाणी दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाला असल्यामुळे पायाच्या अर्थीवर आणि मिशनच्या साह्याने आणि नजरे यांना येथे बोरचा पाणी देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
माची जाणार अगरबत्ती लावा पाहून. करा ना.
चालेल बघा ना.
करा.
हा पॉईंट करा बंद.
हाँ हाँ, वही रास्ता ऐसा मोड़ा ना, उसके सामने एक रास्ता जाता
अरे ये देखो, अभी बंगला है, बंगला में जस्ट जाते हैं एक अ, कौन सा कंपनी है क्या है, उसके जस्ट बगल में.
है। हाँ, तो इधर बोला था कि होगा.
हाँ, तो उसके जस्ट आगे पीछे एक टक्की रोड
मेरा नहीं
उधर जाने का है ना वहाँ.
आर्नो पाय पड, आर्नो पड पाय. पुढं वाय, पुढं वाय, पुढं आहे. चालू आहे इकडं आता.
मोरा डालो, मोरा डालो.